हॅलो, सहाय्यक आयुक्त मॅडम बोलताय का?
हॅलो हॅलो. हो.
अं, मॅडम जय महाराष्ट्र. मी श्रीनिवास लाहोटी बोलतो, मनसे जिल्हा संघटक.
हा साहेब बोला.
अं, काल ते फोटो वगैरे जे पाठवले होते अतिक्रमणासंदर्भातले, ते मीच दिले होते तुमच्या पवन देशमुखला आणि यांना.
अच्छा.
माझ्याकडे तुमचा नंबर नव्हता मॅडम.
अच्छा.
ते अजूनही अतिक्रमण निघालं नाही, उलट अजून पक्क केले त्यांनी.
नाही, आता काढायची कारवाई सुरू आहे ना साहेब.
बर, थोडंसं काळजीनं घ्या मॅडम, नाही तर मग काय की मग त्यांनी जर केलं तर मग आम्हीही करू.
हो, कारवाई सुरू. हो.
मग आम्ही तर रस्त्याचं बांधकाम करणार आहे.
नाही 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 तसं नाही. त्यांना आधी अ, आपण तोंडी सांगितलं होतं की तसं काही करू नका.
हम्म.
तर अ, त्यांनी काही ऐकलं नाही आणि त्यांनी रात्री परस्पर त्यांनी केलं. तर आता आपली माणसं गेले तिथं आणि ते काढतात ते आणि
कारण की काय आहे, हा सगळा विषय फेसबुकवर वगैरे सगळेच जण टाकतायत. मला सुद्धा तक्रार आलेली आहे.
हो, बरोबर.
मी वाटलं तर ती तुम्हाला फॉरवर्ड करतो मॅडम.
हो हो. ठीक आहे, ठीक आहे.
जर ते नाही निघालं तर मग आम्ही रस्त्यातच बांधकाम करणार.
नाही नाही, मी तुम्हाला आता व्हिडिओ पाठवते. अ, तुमचा कोणता नंबर, हाच नंबर आहे का?
हाच हाच नंबर आहे. मी तुमचा नंबर सेव्ह करून तुम्हाला व्हॉट्सअपला हाय पाठवतो.
हो चालेल साहेब. अ, हे आपण काढून घेतो.
हो.
आपले स्वच्छता कर्मचारी आहेत, इंजिनियर आहेत, एस I C S आपण काढून घेतो इथे.
जी जी मॅडम.
ठीक. आणि इथून पुढे मला असं वाटतं की अ, तुम्हाला जेव्हा कळेल की असं होत आहे, तर तुम्ही लगेच मला सांगितलं तरी चालेल.
हो. जी मॅडम, काही अडचण नाही.
हो चालेल, ठीक.
आमच्याकडून शंभर टक्के सहकार्य असेल, कारण की आम्ही चुकीचं कधीच काही करत नाही.
हो हो चालेल. नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि जर ते अ, म- परत एकदा सांगतो, म्हणजे हे काय वॉर्निंग नाही किंवा काही विषय नाहीये. जर ते नाही निघाले, तुम्हाला जर काही अडचणी आल्यात तर मग आम्ही शंभर टक्के रस्त्यात बांधकाम करणार आणि तुमच्या कार्यालयाच्या समोरच करतो रस्त्यात बांधकाम.
साहेब, तुम्हाला मी तेच म्हणलं की कारवाई सुरू आहे.
हा, चालते मॅडम, ओके.
जसं जसं हो.
नाही, वे- गोष्ट मला वाढवायची नाही, ह्याच्यात कुठलं राजकारण करायचं नाही.
नाही नाही, तसं काही होणार नाहीये. प- पालिकेचे कर्मचारी गेले, काढतात ते.
जी जी मॅडम, thank you.
ठीक आहे, ओके.
Jai Maharashtra.